ज्येष्ठ पत्रकार शाम दौंडकर यांनी नुकतेच त्यांच्या धडपड धडपड हे भाग 3 हे नवीन पुस्तक आत्ताच लिहिलं आहे आणि त्याचं प्रकाशन मुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते नुकतंच झाले. तर धडपड ह्या भाग 3मध्ये चंद्रकांत वारगडे यांनी 1 कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प केला आणि 1 लक्ष झाडे आत्ता बकोरी देवराई या ठिकाणी जिवंत आपल्याला पाहायला मिळतात. तर काय सांगाल आपण, काय धडपड आहे तुमचं त्यामध्ये, काय वर्णन केलं नक्की, त्या धडपड कशी आहे तुमची?
खऱ्या अर्थानं शामरावांचं मी त्या ठिकाणी खूप आभार मानतो. त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं त्या ठिकाणी धडपड या पुस्तकामध्ये त्यांनी माझा जीवनपट लिहिला आणि खऱ्या अर्थानं सायकलचा पंक्चर काढणारा ते स्टोरी रिपेअर करणाऱ्यापासून तर वडापाव तळण्यापर्यंतची माझी त्यांनी स्टोरी लिहिली आणि त्यानंतरचा मी झालेलो सामाजिक कार्यकर्ता, अशी स्टोरी त्यांनी त्या ठिकाणी लिहिली. आणि खऱ्या अर्थानं हे जीवन घडत असताना जो संघर्ष करावा लागला तो संघर्ष त्या पुस्तकामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. कुटुंबामध्ये येणाऱ्या अडचणी, सामाजिक काम करताना येणाऱ्या अडचणी, राजकारणामध्ये गेल्यानंतर काय परिस्थिती निर्माण झाली, राजकारणामध्ये पुढाऱ्यांची वागणूक कशी मिळते, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये उहापोह करण्याचा थोडक्यात मी प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं ती चांगला त्या ठिकाणी लेख त्यांनी प्रसिद्ध केला, त्यांचा मी आभार मानतो. आणि अजितदादांनी सुद्धा आवर्जून त्या ठिकाणी उल्लेख सुद्धा केला आणि खऱ्या अर्थानं त्यांनी मला पुस्तकातून माझा सन्मान केला. एक अभिमानाची गोष्ट आहे की जीवनामध्ये काम करत असताना आपण काहीतरी चांगलं केलं पाहिजे, कुठेतरी आपण समाजाच्या पुढच्या काळामध्ये आपण कामाला आला पाहिजे, या उद्देशाने आपण त्या ठिकाणी काम करतोय. माझे 3 गोल आहे आयुष्यामधले. एक गोल आयुष्यामध्ये 1 कोटी झाडं लावायची, दुसरा गोल 100 कोटी लिटर वाहून जाणारं पाणी जमिनीत जिरवायचं आणि तिसरा गोल हा माझ्या स्वतःचे आहे की 100 वर्ष जगायचं. या 3 मी ध्येय घेऊन पुढे चाललो आहे आणि खऱ्या अर्थानं ते ध्येय पूर्ण होण्याच्या मार्गावर दिसत आहे. आपण आता या बकोरी देवराई वनराई प्रकल्पमध्ये 1 लक्ष झाडं लावली आहेत आणि अजून पिंपळे जगताप असेल केसनंद या भागामध्ये आपण 1 लक्ष झाडं लावली, अशी 2 लक्ष झाडं लावून आपली पूर्ण झाली आहे. त्याचप्रमाणे 100 कोटी लिटर वाहून जाणारं पाणी जिरवण्याचं काम आपण पूर्ण करणार आहोत. त्यापैकी 2-2.5 कोटी लिटर पाणी आपण जमिनीत जिरवलंय. खऱ्या अर्थानं ही कामं करत असताना आपल्या इथून पुढच्या काळामध्ये आपण केलेली कामं इथून पुढच्या काळामध्ये 100-200 वर्ष नागरिकांच्या कामाला आली पाहिजे आणि 70% या ठिकाणी आपण वन औषधी झाडं लावण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून नागरिकांना त्याचा आपल्या नागरिकांच्या आरोग्यासाठी उपयोग झाला पाहिजे. अशा प्रकारचं काम आपण करतो. सर्वांनी या कामामध्ये सहकार्य करावं आणि हे सर्व करत असताना खूप आनंद होतो आणि चांगलं काम करायची आवड निर्माण होते. सर्वांनी या पावसाळ्यामध्ये झाडं लावावी अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.